तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या इथं Google AdSense pin आलेला आहे. तो आता आपण इथं घेऊया हातात हातात घेऊन आपण त्याला फाडून त्याचं पिन, सहा अंकी पिन आलेला आहे, तो पिन कसा टाकायचा तर ते आपण बघणार आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला ह्या कडचं पूर्णपणे कापून घ्यायचं आहे. हे कापून घेतल्यानंतर तुम्हाला हे ओपन करायचं आहे. ओपन करून बघितल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं तुम्हाला इथं ॲडसेन्स पिन तुम्हाला पूर्णपणे हा हे पॅकिंगमध्ये येणार आहे. आणि हा जो पिन दिसतो हा पिन आपल्याला आपल्या गुगल ॲडसेन्समध्ये टाकून घ्यायचा आहे. हे टाकल्यानंतर तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन कंप्लीट होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ॲडसेन्स पिन कसा टाकायचा आणि हे कुठं वापरायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमचा जर चॅनल monetize झाला असेल आणि तुमच्यापर्यंत हा पिन जर आला असेल तर हा पिन टाकायचा कुठं तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या या चॅनलवरती आलो, यूट्यूब चॅनलवरती आलो आहे. त्यानंतर आपला हे चॅनलचं नाव शेतकरी कृषी मित्र. तर या शेतकरी कृषी मित्रावर आपले सबस्क्रायबर झालेले आहेत सात हजार तीनशे नऊ आणि आपले अर्न म्हणजे इन्कम झालेला आहे तेरा पॉईंट एकाहत्तर डॉलर. तर हे आपल्या अकाउंटला शंभर डॉलर झाल्याशिवाय आपल्या अकाउंटला येणार नाहीत. यासाठी आपल्याला ॲडसेन्स अकाउंट व्हेरिफिकेशन दोन प्रकारे कंप्लीट होतं. ओ टी पीद्वारे एक, मोबाईल नंबर तुमचं व्हेरिफिकेशन होतं आणि त्यानंतर तुमचं ॲड्रेस व्हेरीफाय होतो. आणि ॲड्रेस व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला आपल्या इथं तुम्हाला आता ॲडसेन्स पिन दाखवला, तो ॲडसेन्स पिन इथं येणार आहे. तो आलेला आल्यानंतर तुम्हाला या इथं व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं इथं डॉलर दाखवले जातील, पूर्णपणे डॉलर हे सगळं दाखवल्यानंतर टेक ॲक्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ॲडसेन्सचं अकाउंट जे ईमेल I D तुमची लॉग इन आहे त्या ईमेल I डीवरती तुम्ही जायचं आहे आणि त्या ईमेल I डीवरती तुमचं ॲडसेन्स अकाउंट ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं your payment are are on hold hold because your need a verify your address, म्हणजे तुमचं तुमच्या रा तुम्ही ज्या आधार कार्डवर तुमचा ॲड्रेस जो आहे त्या आधार कार्डवर एक ॲड्रेस म्हणजे ॲडसेन्स पिन पाठवला जाईल. तो पिन इथं ॲक्शन या बटनावरती क्लिक करायचं आहे. पिन आलेला तुम्हाला इथं व्हेरिफिकेशन, आयडेंटिटी व्हेरिफिकेशन म्हणजे तुमचं ॲड्रेस प्रूफ म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड तुमचं इथं घेऊन आयडेंटिटी कार्ड व्हेरीफाय केलेलं आहे. आणि AdSense verification is needs attendant attention म्हणजे तुमचं इथं पेंडिंग दाखवतं आहे. आणि इथं पिन टाकताना एक काळजी घ्यायची आहे, तर ती काळजी म्हणजे तुम्हाला इथं पिन चुकीचा टाकायचा नाही. जर तू तुम्ही जर चुकीचा पिन जर तीन वेळेस जर टाकला तर ते तुमचं अर्ज रिजेक्ट हो केला जाईल आणि तुम्हाला डबल पिन रिसेंड केला जाईल. तर तुम्ही तुमचा आलेला ॲडसेन्स पिन दोन तीन वेळेस चेक करायचा आहे आणि त्यानंतरच सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपण इथं टाकून घेऊयात आपला ॲडसेन्स पिन आलेला.
आता आपण ॲडसेन्स पिन टाकलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खालील सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. अठ्ठावीस पंच्याऐंशी बावीस, अठ्ठावीस पंच्याऐंशी बावीस. तर मित्रांनो, आपण अठ्ठावीस मे रोज दोन हजार पंचवीस रोजी आपण खालील ॲड्रेसवरती हा पिन पाठवला होता. तर त्यानंतर आपण ॲडसेन्स पिन टाकून घेतलेला आहे. ॲडसेन्स पिन टाकून घेतल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपला ॲड्रेस व्हेरिफिकेशन झालेला आहे. तर अशा प्रकारे तुमचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि तुमचं च आपलं चॅनल monetize करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला आपलं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं शंभर डॉलर करा. शंभर डॉलर झाल्यानंतर तुमच्या बँकेमध्ये तुम्हाला बोलवून तुमचं व्हेरिफिकेशन पुन्हा एकदा बँकेमध्ये केलं जाईल आणि त्यानंतर तुमचं पेमेंट तुमच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपण जर या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपले सात हजार तीनशे नऊ सबस्क्राईबच्या जागेवर दहा हजार सबस्क्रायबर झालेच पाहिजेत या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.